सध्या मोबाईलचा जमाना आहे. मोबाईलशिवाय एकाही व्यक्तीला दिवसभरामध्ये राहवलं जात नाही अशी परिस्थिती आहे. मात्र मोबाईल बाळगताना आणि त्याचा वापर करताना आता सतर्कता बाळगणं किती गरजेचं आहे याचाच प्रत्यय आता एका घटनेतनं जळगावमध्ये समोर आलेला आहे. अ, निलेश सराफ हे जळगाव शहरातले रहिवासी, त्यांच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये अ, डाउनलोड सेटिंग हे अ, सुरू राहिलेलं होतं आणि त्याची चूक त्यांना खूप महागात पडलेली आहे. कारण जवळजवळ चार लाख पासष्ट हजार रुपयांची रक्कम त्यांच्या खात्यातनं अ, चोरट्यांनी लंपास केल्याचं आपल्याला समोर अ, आल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः अ, निलेश सराफ आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, ही नक्की घटना काय घडली आहे, तुमच्या हातनं काय चूक झाली या सगळ्यामध्ये?
पहिले तर मी गुगलवरती एल जीचं सर्व्हिस सेंटर शोधलं, त्याचा नंबर शोधला, त्याचा नंबर लावला, तो नंबर काही लागला नाही. मग एल जीच्या शोरूमला जाऊन तिथून मी कस्टमर केअरचा नंबर घेतला, तो फोन लावला. कालांतराने माझ्याकडे फोन आला दोन तासानंतर साधारण की बुवा तुमची कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे आणि तुमचा ॲड्रेस वगैरे द्या. त्या पिरियडमध्ये असा अंदाज आहे की ती ए पी के फाईल माझ्या मोबाईलमध्ये आली, पण ती मी ना डाउनलोड केली ना मला कोणता ओ टी पी आला, काही झालं नाही. तरी दोन दिवसाने म्हणजे माझा फोन दोन दिवस खूप गरम होत होता आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी हे पैसे माझे गेले, म्हणजे नऊ तारखेला हे सगळे पैसे गेले विदिन एट मिनिट्समध्ये.
अ, पण हे कसं झालं असं वाटतंय तुम्हाला की तुमची काही चूक झाली का या सगळ्यामध्ये काही?
चूक काय, ते ऑटो डाउनलोड जे ऑप्शन ऑन होतं माझं, ती एक चूक झाली समजा, ते ऑप्शन बंद पाहिजे होतं असं.
हम्म. बरोबर. अ, पण हे टाळता आलं असतं असं वाटतंय तुम्हाला की?
आता ते मी काहीच सांगू शकत नाही, कारण आपण इतके हुशार नसतो मोबाईलमध्ये, इंटरनल काय चालतं ते आपल्याला माहिती नसते, त्याच्यामुळे मला पण एवढी माहिती नव्हती आणि ती फाईल कशी आली हेच मला समजलं नाही.
पण हा सगळा प्रकार पैसे तुमच्या खात्यातनं वर्ग होत आहेत हे केव्हा लक्षात आलं तुमच्या?
हे दुपारी दोन वाजून सात मिनिटाने माझ्या मोबाईल हातातच होता. जसे पहिले एक लाख रुपयाचा डेबिटचा मेसेज आला, मी लगेच बँकेत पळालो. बँकेत पोचेपर्यंत माझं अकाउंट फ्रीज करेपर्यंत हे एवढे पैसे माझे गेले.
हम्म. अ, तुम्ही मोबाईल दुरुस्तीसाठी किंवा गरम होतो म्हणून अ, दुरुस्तीवाल्याकडे पण नेलेला होता.
नेलेला होता, त्यांनी पाहिलं, त्यांनी चेक केलं, ते म्हणे मोबाईल ओके तुमचा, दोन दिवस अजून वापरा, परत प्रॉब्लेम झाला तर परत घेऊन या, असं ते बोलले मला.
आत्ताच तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं की एका कंपनीला तुम्ही अ, तक्रार करायची होती. नक्की तक्रार काय होती की ज्या कंपनीकडे तुम्ही कॉल केले होते?
माझं वॉशिंग मशीन जे आहे ते बंद पडलं होतं, म्हणून मी ती तक्रार केली की वॉशिंग मशीन रिपेअर करायचं माझं.
हम्म, हम्म.
मग रिपेअर करायसाठी मी तो कस्टमर केअर नंबर शोधत होतो आणि तो मला गुगलवर मिळाला पण पण तो लागला नाही, म्हणून मी मग शोरूमला गेलो.
पण मग त्याचा या घटनेशी काय?
आता माझ्याशी म्हणजे मी असं समजत होतो की या घटनेशी मिळतं जुळतं, कारण सेम त्याच टायमाला माझ्याशी असं घडलं आहे, त्याच्यामुळे असं हां कोइन्सिडन्स पण असू शकतो की बुवा ते नेमके रिपेरिंगला आले आणि असं माझ्याशी घडलं.
कोइन्सिडेंट आहे की बाबा ते तसं. हम्म, हम्म. अ, या सगळ्या संदर्भात तुम्ही पोलिसात तक्रार दिली आहे का? पोलिसांनी काय भूमिका घेतली सगळ्या?
सायबर क्राईमला माझी कंप्लेंट तासाभरात मी नोंदवली आहे ऑनलाईन. त्याच्यानंतर अकरा तारखेला मी गुन्हा पण नोंदवून टाकला सायबर क्राईमलाच.
हम्म, हम्म.
आता ते जी चौकशी करतील ते करतील आता त्यांच्या हिशोबाने.
तुमच्या अनुभवातनं तुम्ही लोकांना काय सांगू इच्छितात की जे रोज मोबाईल शिवाय ज्यांचं आयुष्यच प- पुढे सरकत नाही अशांसाठी?
सग सगळ्यात महत्त्वाचं तर गुगलवर काही सर्च करू नका, कारण गुगलवर मला कळालं की सगळे फेक नंबर असतात. ते सगळ्यात पहिले तर ते करायचं आणि सेटिंगमधून जाऊन सगळं ऑटो जे काही तुमचं असेल ते बंद ठेवायला पाहिजे.
पण आता तुम्ही सांगतायत की गुगलवरती काही सर्च करू नका आणि ज- जग सगळं गुगल सर्चवरती चाललंय असं बघायला मिळतंय.
पण माझी फसवणूक तर तिथूनच झाली ना, सुरुवात तर तिथूनच झाली. त्याच्यामुळे एक कळालं आहे की गुगलवर तुम्ही कुठल्याही सर्व्हिस सेंटरचं चेक करा किंवा शोरूमचं चेक करा, तिथले जे नंबर आहेत ते सगळे फेक आहे असं समजतं.
म्हणजे सगळे फेक नंबर आहेत आणि त्याद्वारे फसवणूक केली जाते असं वाटतं.
हां, त्या नंब हां, म्हणजे त्याच्यावरती जे मोबाईल नंबर आहेत ते सगळे फेक आहेत.
हम्म.
तुम्हाला जो सुरुवात वन एट डबल झिरो जो नंबर असतो त्याच्यावर कॉल केला तर ठीक आहे.
अ, पोलीस तपासात आतापर्यंत काही समोर आलंय?
आतापर्यंत असं आलं आहे की त्यांनी वेगवेगळ्या सात अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहेत आणि ज्याने चोरले माझ्याकडनं <clears throat> आणि त्याने काही तिच्यातनं ई एम आय भरलेले आहेत त्याचे, एवढं लक्षात आलं.
कोणी? हां हां.
पण ते कुठल्या गावचं आहे किंवा येस बँकेमध्ये ते पैसे गेले पेटीएम पेटीएमद्वारे.
हम्म, हम्म.
आता समजेल पुढचं काय आहे तर.
बरं. अ, आत्ताच आपण निलेश सराफ यांच्याशी बातचीत केलेली आहे. पावणे पाच लाख अ, एकूण किती रुपये तुमचे लंपास झाले असेल?
चार लाख चौसष्ट हजार नऊशे शहाण्णव असं काहीतरी आहे.
पण यातली काही रक्कम रिकव्हरी पण झाल्याचं तुम्ही काही बोलताना सांगितलं तुम्ही.
नाही, ॲक्च्युली ते साडेपाच लाख होते, पण तिच्यातले एक लाख रुपये मला रिवर्ट झालेले आहेत, म्हणून ते चार पासष्ट आहेत.
हम्म, हम्म. मग ते कसं काय रिवर्ट झाले?
ते त्याचं काही चुकलं असेल किंवा त्याच्याकडे पोचले नसतील, मला ऑटो रिवर्ट झालेले आहेत ते पैसे.
आता पुढे काय खाते पोलिसांनी काय सूचना केल्या आहेत आपल्याला?
पोलिसांनी सूचना केल्या की तुमचं खातं फ्रीज राहू द्या काही दिवस तरी आणि होईल तर मोबाईल बदलून टाका तुमचा, अशा सूचना दिल्या.
तर हे होते निलेश सराफ, त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे की मोबाईलवरती ऑटो डाउनलोड हे सेटिंग चालू राहिलं आणि त्यातनंच हा फटका बसलेला आहे. जवळजवळ चार लाख पासष्ट हजार रुपयांची रक्कम गेलेली आहे. मात्र मोबाईलच्या बाळगताना खबरदारी घ्यायला पाहिजे असं प्रतिक्रिया देखील त्यांनी आपल्याला दिलेली आहे. Chandrashekhar Neve, A B P Majha, Jalgaon.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.